अय्यो, प्रेमात हेही असतं. हो, तेही असतं. Shubh Ashvika. आहा. सो पार्ट आहे नाईन्टी सिक्स, फक्त चार बाकी आहेत हंड्रेड कंप्लीट व्हायला. नाईस हा. सो पार्ट नाईन्टी फाईव्ह मध्ये बघितलं होतं आपण, शुभ मस्त नुपूर सोबत जाऊन फिरून येतो लेट नाईट पर्यंत आणि मग घरी येताच अश्विकाला कॉल बॅक करतो. तर Ashvika सर्व रागात विचारत असते की कुठे होता आतापर्यंत, जे एकही कॉल मेसेजला आन्सर करता नाही आलं. तर शुभ सांगतो की दादासोबत बाहेर गेलो होतो, पण हे ऐकून अश्विकाला ट्रस्ट होत नसतो. तर यावरून पुन्हा रागात चिडून बोलते आणि सांगते की आपण उद्या दोन ते तीन तासांसाठी भेटणार आहे एका ठिकाणी. सो तसं शुभ विचारतो की कुठे भेटायचं आहे. सो आता पुढे बघू Ashvika कुठलं स्पॉट सांगते, काय सांगते ते. तर Ashvika बोलते की मी तुला उद्या वेळेवर सांगणार आहे. तर तसंच शुभ ठीक काय बोलतो. मग तसंच दोघेही एकमेकांना गुड नाईट बोलून झोपी जातात आणि मग सकाळी शुभ लवकर उठतो, तर अश्विकाला मेसेज करतो आणि आपला आवरून घेतो आणि मग तसंच दोघेही ऑफिसला जायला रेडी होतात आणि एकमेकांना मेसेज करून ऑफिसला जातात. Then ऑफिसमध्ये शुभला आठवतं नुपूरबद्दल, कारण समोरच बसलेली दिसते. तर तसंच इग्नोर करून चालला जातो आणि आपल्या डेस्कवर बसून आपलं काम करायला घेतो. आणि मग तसंच काही वेळाने नुपूर येते आपलं काम घेऊन, ऑफिसचं काम, आणि विचारते की सर हे कसं करायचं आहे, मी असं असं केलं पण एरर आलं मला, तर अल्टरनेट ऑप्शन नाही माहिती, so please can you help. Okay. <laughs> तर शुभ सांगतो की हा असं नसेल तर इथे हा ऑप्शन यूज करून ट्राय करायचं, मग बरोबर एरर क्लिअर क्लिअर होतात. Then Nupur okay बोलून जाणारच असते, तर शुभ बोलतो की मला कॉफी प्यायची आहे, सो चल सोबत. Then दोघेही जातात, कॉफी घेतात आणि बसतात. तर शुभ सांगतो सर्व काल रात्री घरी गेल्यानंतर Ashvika कॉलवर काय बोलली. Then Nupur बोलते की हो शुभ, अशी एक फिलिंग असते आणि याबद्दल सर्वात स्टार्टला अश्विकाला Ashvika मला बोलली पण होती, पण तरी काही नाही करणार तिला, सो तू नको इतकं टेन्शन घेऊ आणि जा भेटायला आणि बघ ती काय बोलते काय वागते. तर तसंच दोघे कॉफी पिऊन होताच आत येतात आणि आपलं काम करत बसतात ऑफिसचं. ओके. तर ठरल्याप्रमाणे Shubh Ashvika ऑफिसमधून सुटतात. Then शुभ करतो कॉल. तर Ashvika बोलते की मी तुला एक मेसेज केलाय, ॲड्रेस आहे तिकडे, तर ते असतं फ्लॅटचा ॲड्रेस. तर तसंच शुभ जातो आणि Ashvika पण पोहोचते. सो मग शुभ विचारायला लागतो की हे कोणाचं फ्लॅट आहे आणि तू आज असं काय करणार आहेस जे इथे फ्लॅटवर भेटायला बोलवली आहे. तर Ashvika बोलते की काही नाही करत आहे मी, चल तू आधी वर. Then तसंच दोघे जातात फोर्थ फ्लोअरला आणि मग Ashvika फ्लॅटचा डोअर ओपन करत आणि आज जाताच बोलते की हे आहे आमचा new three B H K flat. Then पूर्ण फ्लॅटमधलं सगळं कसं काय आहे ते सर्व Ashvika सांगते शुभला. आणि मग शुभ बोलतो की सर्व ठीक आहे, छान आहे, पण तू इथे का भेटायला घेऊन आली? I mean कोणी घरचे येऊन बघितले तुझे तर, कारण जास्त लांब नाही आहे सिटीपासून अँड इवन तुझ्या घरापासून सुद्धा. सो Chances are high. तर Ashvika बोलते की मम्मा मला बोलली की जाऊन हे सामान बघून घे, बरोबर आहे की काही चेंजेस करायचा आहे, मग तसं करू. तर त्यासाठी मी मम्माला बोलली की ठीक आहे, मग मी डायरेक्ट रात्री येते लाईक नऊ वाजेपर्यंत, कारण मला ऑफिसचं काम आहे तेही तिकडेच बसून करते. तर मम्मा ठीक आहे बोलली आणि मग त्यानंतर तुला बोलली आणि हे सर्व डिसाईड केले, that's it. तर Shubh ठीक आहे बोलतो आणि मग दोघेही असंच बसलेले असतात. तर Ashvika विचारायला लागते की सांग आता काय झालं होतं काल रात्री आणि तू खरंच गेला होता का? तर Shubh सांगत असतो की हो ग बेबी, खरंच गेलो होतो आणि खोटं का बोलू ना मी. तर Ashvika बोलते की खोटं बोलू पण नको कधी, कारण चुकून पण जर मला कळलं तर खूप जास्त वाईट होईल आपल्यात, मग ते कधीच नीट होऊ शकणार नाहीये, इतकं वाईट होईल. So be careful baby, okay. <laughs> Shubh ठीक आहे बोलतो आणि विचारतो की नऊ वाजेपर्यंत काय करायचं आता आपण? घरी तर बोलली तू की इथे थांबते इतकं वेळ, पण नक्की काय करायचं? तर Ashvika बोलते की गप्पा मारू आणि काय करायचं, म्हणजे तुला विचार करावा लागतो की मी सोबत असल्यावर काय करायचं म्हणून, म्हणजे तू मला भेटायला एक्सायटेड नसतो का? यार Shubh, मी किती जास्त हॅप्पी होते तरी पाच मिनिटं भेटणार असेल आपण तरीसुद्धा, आणि तुझ्यासोबत आता मी दोन ते तीन तास आहे फुल प्रायव्हेट फ्लॅटमध्ये, तरी तुला असा विचार करावा लागतो, म्हणजे कमाल आहे तुझी. तर Shubh तसाच जवळ येतो आणि Ashvikala सोफ्यावरच झोपवत मस्त कुठे हात ठेवत टच करत फुल लिप्सवर किस करतो. दोन ते तीन minute continue, oh my god. तर शु Ashvika पण करते आणि मग Shubh बाजूला होतो आणि Ashvika उठते. Then what? Shubh बोलतो की बेबी काय झालं, असं उठून का गेली? तर Ashvika बोलते की काही नाही झालं, मला एक थॉट आला अचानक असं की तू चीट तर नसेल ना करत मला. तर Shubh पण तसंच पटकन उठतो आणि Ashvikala जवळ घेत मांडीवर बसवत बोलतो की बेबी असं का करणार मी, नको इतकं ओव्हरथिंक करू प्लीज, मी असं काही नाही केलं ग. शांत होतो आणि नसेल काही करायचं तर ठीक आहे, नाही करू आपण काहीच, पण तू असं ओव्हरथिंक करून त्रास करून घेऊ नको प्लीज, मला नाही बघवत तुला असं हर्ट असताना किंवा कसलाही त्रास होत असताना. अँड then Ashvika पण ठीक आहे बोलून मस्त हग करते आणि Shubhला फॉरहेडवर किस करत बोलते की तू माझा आहेस, माझाच राहा, कारण इतर कोणाचं होऊ शकणार नाहीयेस तू, सो कोणाकडे जाऊ पण नको, कळलं तुला? हा हा कळलं मला. <laughs> So cute. आणि मग तर Shubh ठीक आहे बोलत तसंच Ashvikala हग करतो, किस करतो नेकवर आणि मग गालावर किस करतो. तर Ashvika बोलते की लिप्स सोडून आज गालावर प्रेम का होतो चाललंय, काही खास कारण? तर Shubh सांगतो की कारण हेच आहे की आल्यापासून गाल जरा जास्तच फुगून दिसत आहे ना, क्यूट क्यूट वाटत आहे, सो म्हटलं खाऊन घ्यावं गुलाबजामुन सारखं. तर Ashvika बोलते की Ashvika बोलते की अच्छा हो का, ठीक आहे घे खाऊन. तर Shubh बोलतो यासोबतच गोड पाक कुठे आहे?
तर Ashvika लिप्सवर इशारा करते. तर Shubh बोलतो की बेबी आपण किती नालायकसारखं सगळं एक्सप्लेन करत बोलत आहे बघ ना. <laughs> Then Ashvika पण मस्त हो बोलत हसत असते आणि मग तसंच बोलते की बेबी मला भूक लागली असं काहीतरी ऑर्डर करते थांब. तर Shubh बोलतो की कर, पण हेल्दी फूड कर, असं हेल्थला त्रास देईल असं काही नाही. Then दोघे तसंच डिसाईड करून ऑर्डर करतात आणि मग Ashvika लेटून घेते Shubhच्या मांडीवर डोकं ठेवून आणि Shubh बसलेला असतो सोफ्यावर. तर Ashvika बोलते Shubhचा हात आपल्या हातात घेऊन की मला कधी कधी खूप जास्त भीती वाटत असते रिलेशनला घेऊन, लग्न फ्युचरबद्दल. म्हणजे बघ ना आज किती परफेक्ट वाटत आहे, असं सोबत आहे, आपण सगळं मनातलं शेअर करतो, बोलतो आणि असा अचानक जेव्हा फ्युचरबद्दल विचार येतो मनात तर किती सॅडनेस क्रिएट होतो ना, like sad feeling, hurt feeling, emotional breakdown. तर Shubh मस्त Ashvikaचे हेअर्स बाजूला करत आणि फेसवर हात फिरत बोलतो की आज ना उद्या तो फेज येणार आहे आणि त्या फेजमध्ये कोण कसं रिॲक्ट होणार हेही माहिती आहे आपल्याला, पण फक्त एवढं लक्षात ठेवायचं की त्या फेजमध्ये आपण कसे डील करणार आहे. म्हणजे बघ ना, असं पूर्ण फॅमिली अगेन्स्ट असणार, मग तू रडत असेल आणि तुला सगळ्यांनी थ- असं मधा मध्ये बसवलं असेल आणि सगळे आपापल्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न करत असतील, लाईक कोणी रागात तर कोणी वाईट बोलत तर कोणी इमोशनल भाषेत, पण तू हे सगळं ऐकून कोणत्या पद्धतीने किती चांगलं स्टँड घेते स्वतःसाठी आणि बोलते, यावर तुला जे हवं त्यावर किती ठामपणे उभी राहते ते महत्वाचं आहे. Like correct. Ashvika तसं Shubhचा हात आपल्या हातात अजून घट्ट धरत बोलते की हे बघ Shubh, काही झालं तरी मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, राहू शकत नाही आणि इतर कोणाशीही लग्न करू शकत नाही. मग तिकडे मला कितीही त्रास दिला घरचे तरीही नाही. इवन मी हेही मनात विचार केला की जर यांनी मला घरात डांबून ठेवलं, फोन काढून घेतलं तरी मी एकटी रडत राहून घेणार, पण अदरसोबत लग्नाबद्दल निर्णय घेऊ शकणार नाही. मला माझे हाल झालेले चालतील, पण मी माझ्या मनासोबत नेहमी प्रामाणिक राहणार आणि हा शब्द आहे माझा तुला, कळलं? तर Shubh तसंच मस्त Ashvikaला हग करतो. तर इतक्यात डोरबेल रिंग होते. व्हॉट, आता कोण आलं असेल, का आलं असेल, काय होईल आता दोघांचं? Oh my god, very interesting. Next part is coming soon guys. ओ बाप रे बाप. <laughs> सो पार्ट नाईन्टी सेवन मध्ये बघणार आहे आपण रोमॅन्सच्या इतक्या शुभ मुहूर्तावर कोण आले असेल आणि Ashvikaच्या घरचे असेल तर काय होईल, कसं होईल आणि Shubh Ashvika फ्लॅटवर पुन्हा किती वेळ थांबतात आणि कसं एन्जॉय करतात आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. Okay.